सांगली जिल्ह्यातील करगणी गावातल्या अल्पवयीन मुलीच्या हत्येनं अख्खा MAHARASHTRA हादरला. या प्रकरणात आता आणखी धक्कादायक खुलासे समोर आले आहेत. आरोपींचे मोबाईल हस्तगत करण्यात आल्यानंतर अनेक महिला आणि मुलींच्या सोबत अत्याचाराच्या संबंधातले व्हिडिओ मिळाले आहेत. या प्रकरणात कोणती नवी माहिती उजेडात आली आहे, चला जाणून घेऊयात. 7 जुलै रोजी सकाळी करगणी गावात राहणाऱ्या 10वीत शिकणाऱ्या एका मुलीनं गळफास घेतला होता. या मुलीचा शारीरिक आणि मानसिक छळ करून तिला आत्महत्येसाठी देखील प्रवृत्त केल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांकडून करण्यात आलाय. या प्रकरणात पॉक्सोसह भारतीय दंड संहितेच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाची दखल आता महिला आयोगाकडूनही घेण्यात आली असून राज्य महिला आयोगानं पोलीस अधीक्षक सांगली यांच्याकडून सविस्तर अहवालाची मागणी केली आहे. या प्रकरणातील मृत मुलीला दिलेल्या त्रासाची सखोल चौकशी व्हावी, तसंच आरोपींनी अजून काही मुलींना त्रास दिला आहे का या दृष्टीनं संवेदनशील तपास केला जावा, असे निर्देश राज्य महिला आयोगाकडून देण्यात आले आहेत. या प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली आहे. पीडित मुलीला मानसिक आणि शारीरिक त्रास देऊन तिचे आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत चारही आरोपींनी या मुलीचा छळ करून तिला आत्महत्येसाठी प्रवृत्त केलाय. राजू गेंड हा या प्रकरणातला मुख्य सूत्रधार. त्याची बेकरी आहे आणि या बेकरीच्या आडून त्यानं अनेक मुली आणि महिला यांचं लैंगिक शोषण केल्याच्या चर्चा आहेत. बेकरीच्या आतमध्ये असणारी एक खोली आणि बेकरीच्या शेजारी असणाऱ्या ICICI बँकेच्या वरच्या मजल्यावरची खोली भाड्यानं घेऊन तिथे त्यांचं हे रॅकेट सुरू होतं. या बेकरीच्या समोरच ST stand असल्यामुळं अनेक महिला, तरुणी, शाळकरी मुली STची वाट बघत तिथं थांबायच्या. बेकरीमध्ये साहित्य खरेदी करण्यासाठी आलेल्या मुली, महिला यांच्यासोबत ओळखीचे रूपांतर प्रेमात करून हे टवाळखोर तरुण त्यांना आपल्या जाळात ओढायचे. पोलिसांनी हस्तगत केलेल्या आरोपींच्या मोबाईलमध्ये अनेक महिला आणि मुलींच्या सोबत केलेल्या अत्याचाराचे व्हिडिओ मिळाले आहेत. त्यामुळे अनेक महिला आणि मुलींना बळजबरी केल्याचं निष्पन्न झाल्याचीही चर्चा सुरू आहे. करगणीतील बेकरीच्या आडून मोठा गैरप्रकार केला जायचा. गावातल्या अनेक महिला आणि मुलींचं शोषण केलं गेल्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. दरम्यान या प्रकरणात विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनीही तातडीनं जिल्हा पोलीस अधीक्षकांना पत्र पाठवून कठोर कारवाईची मागणी केली आहे.
खरं तर हा सगळा प्रकार मन सुन्न करणार आहे. एका मुलीच्या आत्महत्येनंतर आणखी किती जणांचं शोषण या बेकरीच्या आडून केलं जायचं असा खरं तर प्रश्न या सगळ्या प्रकरणातून समोर येतोय. भर वर्दळीच्या भागांमध्ये खुलेआम अशा पद्धतीनं गैरप्रकार केला जायचा, तो कुणाच्या लक्षात आला नसेल का की या सगळ्या प्रकरणावर आणखी कोणत्या बड्या व्यक्तीचा वरदहस्त आहे? आणि मुख्य म्हणजे या तरुणांना कायद्याचा धाकच उरला नाहीये का, अशी शंका आता उपस्थित होऊ लागली आहे. तुर्तास इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.